केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर करण्यात आला, पण त्यातून महाराष्ट्राच्या पदरात काय पडलं याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला MUTP 3 प्रकल्पासाठी 1465 कोटी 33 लाख रुपयांचा निधी मिळणार आहे. पुणे मेट्रोसाठी 837 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. मुळा मुठा नदी संवर्धनासाठी जायकांतर्गत 230 कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वेच्या 4 प्रकल्पांसाठी 4003 कोटी, मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे प्रशिक्षण संस्थेसाठी 126 कोटी 60 लाख, मुंबई मेट्रोसाठी 1673 कोटी 41 लाख, महाराष्ट्र ग्रामीण दळणवळण सुधारणांसाठी 683 कोटी 51 लाख, Maharashtra agri business network magnet प्रकल्पासाठी 596 कोटी 57 लाख, ऊर्जा संवर्धन आणि लिफ्ट इरिगेशन प्रकल्पासाठी 186 कोटी 44 लाख, इंटिग्रेटेड ग्रीन अर्बन मोबिलिटी प्रकल्प मुंबईसाठी 652 कोटी 52 लाखांची तरतूद करण्यात आली आहे. सर्वसमावेशक विकासासाठी आर्थिक क्लस्टर जोडणी कामांसाठी 1094 कोटी 58 लाख रुपयांचा निधी महाराष्ट्राला मिळाल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय.